अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंचे उद्यापासून विधानसभा निहाय दौरे. दौऱ्याची सुरुवात कर्जत आणि उरण विधानसभेपासून होणार. उद्धव ठाकरेंचा विश्वासघात झाला, ते पुन्हा मुख्यमंत्री झाल्याशिवाय दुःख हलकं होणार नाही, ज्योतिर्मठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांची प्रतिक्रिया. विशाळगडावर अतिक्रमणे काढण्यास सुरुवात, जिल्हाधिकारी एसपींसह प्रमुख अधिकारी गडावर. पंतप्रधान Narendra Modi बनले सर्वाधिक लोकप्रिय नेते, सोशल मीडियावर झाले शंभर मिलियन फॉलोअर्स. देशात प्रथमच किडनीला शरीरात दुसरीकडे केलं ट्रान्सप्लांट, एम्सच्या डॉक्टरांची कमाल, सात वर्षांच्या मुलाला जीवदान. Pakistan चे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना मोठा धक्का, Pakistan सरकारचा तेहरीक ए इन्साफ या पक्षावर बंदी घालण्याचा निर्णय. प्रशिक्षणार्थी असलेल्या I A S अधिकारी पूजा खेडकरचे आईवडील फरार, फोन बंद, पोलिसांना चौकशी करण्यास अडथळा. राजकीय नेत्यांच्या मागे ईडी लावण्यापेक्षा आता या अधिकाऱ्यांवर ईडी लावा, पूजा खेडकर प्रकरणावर आमदार रवींद्र धंगेकरांचा संताप. मोदी विदेशात होणाऱ्या गोळीबारावर बोलतात, पण मणिपूरवर बोलायला त्यांना वेळ मिळेना, वंचितचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा टोला. अभिनेते Ashok saraf आणि माधव अभ्यंकर यांच्यात जुगलबंदी, बहुचर्चित लाईफलाईन सिनेमाचा ट्रेलर रिलीज. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.